नमस्कार, Ashwinis Recipe सर्वांचं स्वागत. आणि आज आपण झटपट तयार होणारी मटकीची उसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. वेळ न घालवता आपण रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूयात तेल. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. तर साधारण अर्धा चमचा मोहरी घालते मी यामध्ये. अर्धा चमचा जिरं घालूयात आणि हे व्यवस्थित आपण तडतडू देऊयात. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडल्यावर यामध्ये घालायचं आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कांदा आपल्याला थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर साधारण एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे इथे. कांदा हलकासा सॉफ्ट झाला की यामध्ये आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. खूप जास्त ब्राऊन करायचा नाही. कांदा अशा पद्धतीने थोडासा परतून झाला की यामध्ये आपण घालूयात ठेचून घेतलेला लसूण आणि थोडेसे शेंगदाणे. तर इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत मी, तुम्ही भाजलेले शेंगदाणे देखील घालू शकता. आता हे पुन्हा आपण 2 ते 3 मिनटं परतून घेऊयात. आता हे चांगलं परतून झालेले, गॅसची फ्लेम कमी करायची आपल्याला आणि मसाले घालायचे. आता यामध्ये मी हळद घालते पाव चमचा एवढी, अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घालूयात. यामध्ये तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर देखील करू शकता, पण मी इथे हिरवी मिरची न वापरता लाल तिखट घालते. आणि यासोबतच यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. गोड्या मसाल्यामुळे मटकीची उसळ खूप चविष्ट लागते. आणि हे आपण मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे, तर साधारण अर्धा टोमॅटो घेतलेला आहे इथे मी. त्याला परतून घ्यायचं आहे आणि मसाले खाली लागू नयेत म्हणून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. यामुळे मसाले कढईला लागत नाहीत, मसाले जळतही नाहीत आणि व्यवस्थित परतले देखील जातात. आणखी थोडंसं पाणी घालून हे सगळं छान शिजवून घेते मी. मसाला व्यवस्थित शिजायला हवा. 1-2 मिनटं हे शिजवून घेणार आहे. आणि हा मसाला 1-2 मिनटं शिजवून झाला की यामध्ये आपल्याला मोड आलेली मटकी घालायची. मटकी उकडून न घेता तशीच घ्यायची आपल्याला. मिक्स करून घेऊयात. तर साधारण इथे 1.5 कप एवढी मटकी घेतलेली आहे मी. मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाले. यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
मिक्स करून घ्यायचे आणि मटकी शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. तर खूप जास्त पाणी घालायचं नाही आणि शक्यतो यामध्ये थोडासा गरम पाण्याचाच वापर करायचा, गार पाणी घालण्यापेक्षा. तर साधारण 1 कप पाणी घातलेलं आहे मी, खूप जास्तही घालायचं नाही. बघू शकता अशा पद्धतीने मटकी शिजेल एवढं पाणी घालायचं. तर इथे पाणी थोडंसं गरम करून घेतलेलं होतं. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, यावर झाकण ठेवायचं आणि हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मटकी ही व्यवस्थित शिजायला हवी आणि यातलं जे पाणी आहे ते देखील पूर्णपणे आटायला हवं. चेक करूयात. बघू शकता इथे मटकी व्यवस्थित शिजली गेलेली, पाणीही राहिलेलं नाही अजिबात यामध्ये. गॅस बंद करायचा या स्टेजला. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचे. तर इथे बघू शकता एकदम झटपट आणि खूप चविष्ट अशी आपली मटकीची उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा लिंबाचा रस देखील घालू शकता. तर इथे बघू शकता खाण्यासाठी आपली झटपट अशी मटकीची उसळ तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.